चला तर आज नऊ वाजलेले आहेत ताईनो. आदिती अनुष्काची बस आलेली आहेत आणि दोघीही बसमधनं गेलेले आहेत. हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत नऊ ताईनो आणि कालचा जो स्वयंपाकाचा पार्ट तुम्ही पाहिला त्याचाच हा दुसरा पार्ट, म्हणजे नऊ वाजेपर्यंत आदिती अनुष्काला मी स्कूलला घालवलं आणि तिथून पुढचं मी माझं रुटीन कसं सेट केलेलं आहे किंवा मी कसे कामं करते तर तेच तुम्हाला शेअर करते. बऱ्यापैकी तुम्हाला हेच व्हिडिओ आवडत आहेत रुटीनचेच, म्हणजे रेसिपी त्यात आणि कामाचं टिप्स वगैरे ह्याच गोष्टी आवडत आहेत, तेच व्हिडिओ चालत आहेत, व्ह्यूज येत आहेत, लाईक्स येत आहेत, कमेंटसुद्धा छान छान येत आहेत. म्हणून म्हटलं चला आतापासून तुमच्याशी मॉर्निंग रुटीन मी शेअर करत जाईन. तसंही मॉर्निंग रुटीन शेअर करायलाच बरं पडतं, झटपट होतं पण आणि संध्याकाळचं इतकं काही नसतं पण. तर संध्याकाळच्या बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. संध्याकाळचं जेवण स्वयंपाक सगळा कमी झालेला आहे, बऱ्यापैकी सकाळचं सगळं झालेलं आहे. तर आता सगळं बघा जेवण होता होईल तेवढी जेवणाची भांडी ना काही मोकळी करता येतात तेवढी मी ताईनं करून घेतलेले आहेत आणि घासायला टाकलेले आहेत. भांडी मात्र आत्ता घासणार नाही, आधी बरीच कामं उरकायची आहेत मला. माझ्या स्वतःसाठी आता पाणी कोमट करून घेतलेलं आहे आणि आता कोमट पाणी जास्तच गरम झालं म्हणून पुन्हा ते कोमट करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत म्हटलं चला पाणी कोमट होतंय तर सोफा, सोफ्यावरचे कवर, तर रोजच्या रोज अशा गोष्टी झाडल्या आणि त्या काढून लावल्या तर अगदी नीटनेटकं घर दिसतं आणि व्यवस्थितपणा सु म्हणजे व्यव सगळं घरच असं कसं नीटनेटकं. त्याच्यामुळे मी काय करते रोजच सोफ्यावरचे कवर काढणे. तसं बघायला गेलं तर सुट्टीमध्ये रोज एकदा काय अगदी पाच सहा वेळा ते सोफ्याचे कवर काढले जायचे आणि म्हणजे असे नीट लावले जायचे, झाडले जायचे. तर व्यवस्थितपणा तर नेहमी बघा मी हॉल माझा आवरून घेते, हॉल आणि मधली रूम आवरून घेते, जेणेकरून काय होतं की देवपूजेला मग सगळं घर स्वच्छ झाल्यासारखं वाटतं. किचनमधली भांडी वगैरे माघारी राहिली तरी चालते. तर बाहेर सोफा वगैरे ताईनो आवरून घेतला आणि आता आलेली आहे बेडवरचा आवरायला. तर सकाळच्या आपल्या कामाची हीच गडबड असते बघा गृहिणींची, त्यात मी तुम्हाला या त्यातच याच्यातच काहीतरी टीप देते. तर सकाळची कामं आपण एक सलग केली तर आपल्यालासुद्धा तेवढाच दुपारसाठी वेळ मिळू शकतो, आपल्या आवडीच्या कामांनासुद्धा आपण वेळ वेळ ताईनो काढू शकतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने असं रुटीन ठेवलं पाहिजे आहे की ते आपल्यालाही त्रासदायक नाही ठरलं पाहिजे, आपल्यालाही त्या कामाचा स्ट्रेस लोड आला नाही पाहिजे आणि ना जे काही आपलं डेली रुटीन आहे ते हसत आणि प्रसन्नतेनं आणि आपली चिडचिड न होता केलं पाहिजे. त्याच्यामुळे बघा लवकर उठणं हा तर पहिला पर्याय आहे व्यवस्थित रुटीन बसण्याचा. लवकर उठणे, आणि व्यव म्हणजे लवकर उठून बरीच कामं होतात. आता तुम्ही कालचं माझं बघितलंच रुटीन की त्या रुटीनमध्ये लवकर उठण्यामुळे व्यवस्थित डबा म्हणा, व्यवस्थित भाज्या, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे गडबड होत नाही. तर आता बघा पाणी कोमट झालं आणि ते बसून पिलं. तर सकाळी एकदा आंघोळीच्या आधी माझं ग्रीन टी आणि एक कोमट ग्लास पाणी झालेलं होतं. तर पाणी नेहमी खाली शांत बसून सिप सिप करून प्यायचं, भरभर प्यायचं नाही असं गटगट. तर ते झालं आणि मग आता घेतलेलं आहे पारुसं काढायला. तर सकाळी अगदी अंथरुणं काढली की एखादा झाडू मी आदिती अनुष्काला असं म्हणते की नुसतं झाडू लावा, तर त्या कशाच्या नुसतं तेवढंच बाजूला सारतात. पण ठीक आहे, मला काय सकाळचं पारुसं वगैरे काढायला वेळ नसतो ताईनो. मला आंघोळ केली की पहिल्यांदा डबा असतो, मग त्याच्यामुळे. आणि मी काय अगदीच खरं सांगते, पाच वाजता वगैरे मला नाही उठायचं जमत ताईनो. सहापर्यंत ठीक आहे, मी उठू शकते. तिथून पुढं मग आपलं वैयक्तिक काम असतं, आंघोळ म्हणा, हे आता कोमट पाणी पी, ते त्याच्यासाठी मग ते होतं. पण मला पाच साडेपाचला मी इतकं नाही उठत. तर सहा वाजता उठलं तरी माझं ते रुटीन बसलेलं आहे, माझं जमतं. आणि स्वयंपाकाला मला शक्यतो करून जास्त वेळ लागत नाही, माझा स्वयंपाक पटपट होतो. म्हणजे आता ते स्पीड आहे चपात्या लाटण्याचं, हे ते सगळं. आणि आता बघा सगळं घर व्यवस्थित पारुसं काढलं आणि फरशासुद्धा पुसून घेते. तर कधी हॉल वगैरे असं मग झाडून घेतला की नऊ साडेनऊ अर्धा पाऊण तासात अशी हॉलमधली वगैरे क्लिनिंग केली, बेडरूम हॉलमधली, की देवपूजा बरोबर दहा वाजता होते. आणि दहाचं टायमिंग माझं ते बसलेलं आहे. दहाच्या आधी पण मी जास्त करून माझी देवपूजा होत नाही आणि दहा नंतर पण नाही. मग दहाला देवपूजा करायला अर्धा तास सांगते, अर्धा तासाच्या पण वरती लागत नाही, इतकं काही हे नाही सगळं हे करून, पण अर्धा तास देवपूजेला जातो ताईंनो माझा. मग साडे दहाला देवपूजा झाली की मग मी किचन वगैरे आवरते. पण आता ह्या रुटीनमध्ये सुद्धा ताईंनो माझा सगळा बदल झालेला आहे. स्वतःसाठी कधी वेळ द्यायचा हा पण प्रश्न मोठा असतो. आपण काय करतो, ही सगळी कामं एक सलग बघा अकरा बारा वाजेपर्यंत करतो. सकाळी सहा वाजल्यापासून कामं सुरुवात करतो, ती बारा वाजेपर्यंत करत असतो. मग आपण नंतर थकतो आणि मग म्हणतो कशाला आपली आपल्याला कशाला वेळ पाहिजे, आपण नाही आपली कोणती ना चेहऱ्याची काळजी ना, म्हणजे गृहिणींचं तसंच असतं. एकदा सकाळी वेणी घातली, केस वरती बांधले की झालं, असं आपण हे करतो. मग आपल्याकडं आपल्याला द्यायला वेळ असूनही तो कंटाळा किंवा थकवा येतोच की एवढी कामं करायची म्हणजे काय हे नाही आहे, थकवा येतो. मग आपण ते दुर्लक्ष करतो. मग दुर्लक्ष केल्यामुळे कसं मग सगळ्याच आपल्याला आपल्या शरीराकडं दुर्लक्ष केलं की बऱ्याच गोष्टी होतात, ते आता काय तुम्हाला नव्याने सांगायला नको. म्हणून मी माझं रुटीन बघा चेंज केलेलं आहे. होता होईल तेवढी सगळी भांडी सकाळच्या स्व स्वयंपाकाची मोकळी केली. थोडंसं शिल्लक ताईंनो दूध राहिलेलं, त्याचं आता दही लावलं बघा. आणि मी तांब्यात नेहमी दही लावते. बरंच जेवणात खाण्यात आहारात हे केलेलं आहे. आणि आत्ता फक्त ना फोडण्या वगैरे दिलेल्या होत्या भाजीला, सकाळचा स्वयंपाक झालता, असे चिलटं वगैरे, आता पावसाचं वातावरण आहे, चिलटं वगैरे बसू नये म्हणून वरचे वर मी अगदी बघा किचन ओट्यावरती एक कापड मारलं, नंतर किचन ओटा सगळा धुवून वगैरे घेणार आहे भांडी घासल्यानंतर. आता बघा दारातलं घेत आहे सगळं पारुसं वगैरे काढून. त्याच्या आधी तुम्ही बघितलं हॉल बेडरूम सगळं क्लीन झालेलं आहे आणि त्यात फरशी वगैरे सुकत्या आणि मशीन पण झालेली आहे. पहिली मशीन झालेली आमची कपड्यांची, ती काढले कपडे आणि आता दुसरे कपडे लावलेले आहेत. तर कपडे सकाळी आता सुकायला घालत आहेत. तर जास्त काही टायमिंग नाही ताईनो, हे साडेनऊचंच टायमिंग आहे. आणि आता ना पावसाळ्याच्या ह्याच्यामुळे ना मी कपडे पण जास्त काढत नाही. इवन मी म्हणजे मी सगळंच आता धुवून स्वच्छ करून सगळं माझं क्लीन घर झालेलं आहे. तुम्ही बघितलं हॉल झालेला आहे, बेडरूम माझी क्लीन झालेली आहे, कपडे कपाटात नीट लावून झालेले, किचनसुद्धा माझं आवरून झालेलं आहे. त्याच्यामुळे आता जास्त काही कपडे किंवा अशी जास्त डीपली कामं अजून एक महिनाभर तर लागणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपलं रुटीन ठेवलं तर सगळ्याच गोष्टी बघा व्यवस्थित होतात. नाहीतर मग कसंही दिवसभरच मग ते कामात क गुंतून राहायचं, मग तेही काय बरोबर नाही. तर आता सगळे कपडे बघा पहिल्यांदा सुकत घालते. तर आमच्या इकडे पाऊस मागच्या चार दिवसात ताईनो अतिशय पाऊस पडला, दिवस रात्र पाऊस होता. आणि आता शनिवारपासून जे आहे ना तर तो पाऊस बऱ्यापैकी उघडलेला आहे. आता काय पाऊस नाही, पण वातावरण मात्र ढगाळ आहे. तुम्ही बघू शकताय साडेनऊ वाजता आभाळ आलेलंच आहे. आणि आता इकडे सगळी गॅलरी वगैरे झाडून घेते. तर दोन तीन दिवस मागच्या ना गॅलरी झाडायचीच गरज नव्हती, का तर गॅलरीत आमच्या सगळं पाणी येतं. आता तुम्ही बघू शकताय आपली गॅलरी किती ओपन आहे. तर इथल्या कुंड्या मी आतमध्ये उचलून ठेवलेत, त्यामुळे तिथे माती आहे. तर गॅलरी ते सांगत होते की गॅलरी धु म्हणजे पाणीच घालवायला लागायचं, झाडायची काही गरज नव्हती. तर आता दोन दिवस झालं नाही पाऊस, त्याच्यामुळे मग गॅलरी झाडून वगैरे घेतली. आता बघू शकताय सगळं ताईंनो हॉल वगैरे सगळं आवरून ठेवलं. आणि ही झाडं बघा इकडं आता ठेवलेली आहेत, त्याला जास्त पाणी नको असतं. आणि घड्याळ आता तुम्ही बघू शकताय दहा बरोबर वाजलेले आहेत. मी म्हटलं की नाही की माझं म्हणजे घड्याळ दहावर काटा आला की मी देवपूजा ही करायला घेते सगळं काम सोडून. मग सकाळचं कसं कोण करत, मिस्टर तर त्यांची गडबड असती, देवपूजा करायला कोण नसतं. आणि मला ती घरातलं झाडलं पुसल्याशिवाय ती देवपूजा कधीच करू वाटत नाही त्यांना. ते असं वाटतं मग गबाळ्यातच आपण देव पुसतोय. आता कसं फरशी, दार, अंगण आपलं सगळं झाडून स्वच्छ झालं की मन पण प्रसन्न वाटतं. आणि मग असं वाटतं की आपलं म्हणजे सगळं असं छान चकचकीत आहे, म्हणून ती देवपूजा मी तशी करते. नाहीतर सकाळी काय मग नुसती खोली झाडली, मधल्या खोलीतलं पारुसं वगैरे काढलं आणि देव धुवून ठेवले तर झालं की. पण मला तसं नाही आवडत. हॉल आवरला, मग नंतर बेडरूम आवरली, दारातला आपल्या केर कचरा, अंगण, रांगोळी ह्या गोष्टी झाल्या की मग देवपूजा करायला पण बरं पडतं. मग त्याच्यासाठी मी किचन आवरायचं, भांडी वगैरे सगळं मागं ठेवते. तर देवपूजेला माझ्या अर्धा तास का लागतो, तर मी सगळेच म्हणजे मला वाटतं तसेच सगळेजण आपल्या इकडे देवपूजा करतात. आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये तर अशीच देवपूजा होते. सगळेच देवारे रोज म्हणजे देवाऱ्यातले देव काढायचे, सगळे तांदूळ वगैरे बदलायचे, रोज नाही म्हणजे मंगळवारी वगैरे. आणि रोज सगळे देव धुवून, रोजचं वस्त्र बदलून, देवारा स्वच्छ पुसून, रोजच्या रोज असं सगळं एखादं मंत्र स्तोत्र पठण करून एखादं पुस्तक किंवा काही लिह लिखाण वगैरे करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरात होतात. त्याच्यामुळे अर्धा तास तर देवपूजेला लागतो. मग सगळे देव वगैरे मी धुते, वस्त्र रोजच्या रोज बदलते. आणि आताच्या ह्या एक पाच उन्हाळ्या म्हणजे जानेवारीपासून ना ताईंनो सांगते, माझी कोणतीही सेवा चालू नाही. माझे सगळे म्हणजे उपवास नेहमी असतात वैभवलक्ष्मीचे किंवा काहीतरी मी पोथी वाचत असते. काही नाही वाचलं तर मी वहीत लिखाण तरी नामस्मरण करते. सध्या नाही, माझं काही सगळं बंद आहे. तर नैवेद्याला सकाळचं जेवण तर ताईंनो उष्ट होतं, म्हणून आता मी कोणतंही फळ असेल ते नैवेद्य दाखवते. आता सफरचंदाचा नैवेद्य दाखवला, देवपूजा झाली आणि त्याच्यानंतर आता छोटीशी रांगोळी आणि मग उमऱ्याची पूजा करते. तर बऱ्याच ताईंचं वेगळं असतं, ज्या ताईंना ना डब्बा सकाळची गडबड नसेल किंवा नऊच्या पुढे डबा द्यायचा असेल तर त्या ताईंचं जरा रुटीन वेगळं असतं. म्हणजे आधी ही सगळी कामं काही ताई करून घेतात, पारुसं काढणं, दार अंगण लोट झाड आपलं रांगोळी सडा ह्या गोष्टी आधी करून घेतात आणि मग नंतर स्वयंपाकाचं. पण माझं तसं नाही आहे ताईंनो, मला डबा पहिली प्रायोरिटी ती आहे, मग मी ते करते आणि नंतर हे केलं तरी चालतं. तरी पण बघा रांगोळीसुद्धा मग मी साडेदहालाच काढते. आणि आता तर काय पावसाळ्यात रांगोळी काढून उपयोगच नाही. उमऱ्याची पूजा वगैरे झाली, अगरबत्ती जास्त काही करत नाही, पण आपला उमरा रोजच्या रोज स्वच्छ करावा, पाण्याचा एक हात तरी फिरवावा. देवपूजा झाली की तुळशीला पण पाणी घालते. मी आधी तुळशीला पाणी नाही घालत, मला तिशी सवय नाही येत आहे नो. मी ना म्हणजे देवपूजा करून आपण जे पाणी असतं ते देवाचं तुळशीला ओततो आणि मगच देवा म्हणजे पूजेला पूजा करतो तुळशीची आणि अगरबत्ती वगैरे लावतो. तर तशीच माझी पूजा झाली आणि इकडे गुलाबाला एक फूल आलेलं ते पण काढून देवबाप्पाला वाहिलं. आणि चला म्हटलं आता पुढचं सगळं उरकून घेऊया. तर सगळं व्यवस्थित ठेवते, देवाऱ्यापुढं टेबलावरती जे काही पसारा असतो ना तो सुद्धा व्यवस्थित करते, म्हणजे कसं प्रसन्न वाटतं. आणि आता बरोबर ताईंनो वाजलेले आहेत साडेदहाच्या पुढं टायमिंग जरा गेलेला आहे आणि हा माझा झालेला आहे योगाचा टाईम. हे माझ्या रुटीनमध्ये ताईंनो मी सेट केलेलंच आहे, काही झालं तर ह्याच्यात बदल होत नाही. साडेदहाला मी योगा करते म्हणजे करते, तर तो काय तुम्हाला दाखवता आला नाही का, तर मला मोबाईलमध्ये बघूनच करायचा होता.
चला तर ताईंनो, माझा एक तासाचा बरोबर योगा झालेला, साडे अकरा वाजलेले आहेत घराड्यात, साडे दहा ते साडे अकराचा बरोबर एक तासाचा योगा झालेला आहे. चला आता पुढची सुद्धा कामं अजून राहिलेली आहे ती कंटिन्यू करूया.
तर योगा क्लास झाल्यानंतर ना एक दहा ते पंधरा मिनिटानं एक फळ खाते. तर देवापुढं नैवेद्य दाखवलेलं आता तेच सफरचंद खाऊन घेतलं आणि ते खाल्लं की बरोबर बघा बाराचं टायमिंग होत आले, म्हणजे बारा वाजलेले आहेत आणि बारा वाजता आता मी जेवायला बसते. तर एकदाच हे जेवण आणि आता याच्यावरती संध्याकाळीच तर जेवण वगैरे झालं ताईंनो, पावणे एकचं टायमिंग आहे. खरं सांगते बाराला जेवाय बसलेली, साडेबारापर्यंत माझं जेवण झालं. पंधरा मिनटं बाहेर थोडंसं जेवल्यानंतरची शतपावली केली, इकडं तिकडं केलं बाहेरचं आणि आता सगळी जी काही भांडी होती ना सकाळच्या स्वयंपाकाचा तो एवढा मोठा गराडा घासता. तुम्ही माझी भांडी नेहमी बघताच, मी नेहमी सांगते मला जितकी होता होईल तेवढी सकाळी आणि संध्याकाळी झोपायच्या आधीची एकदा ना सगळी मी टोटल भांडी ना मोकळी करते आणि घासते. मला सारखी सारखी भांडी घासायला नाहीत आवडत, एकदाच असा ढिगारा म्हणजे घासून घेते. सिंक वगैरे रोजच्या रोज क्लीन करते. आणि बाथरूम म्हणाल तर आता फ लास्टची किचनमधली फरशी पुसली की मग बाथरूम पण मी घासून घेते. तर आता बघू शकताय, पहिलं तुम्ही बघत होता ताईंनो माझं रुटीन, म्हणजे सकाळी सहाला जरी सुरू केले तर ते एक अकरा वाजेपर्यंत समाप्त होत होतं, पण आता नाही. तर तुम्ही सुद्धा ताईंनो आपल्या शरीराची काळजी, मी म्हणत नाही की व्यायामासाठीच एक तास काढा, तुम्हाला जे आवडतं ना ते करायला एक तास काढा आणि बघा चार दिवस करा, तुम्हाला ते आवडेल, तुम्हाला ती सवय पडेल ताईंनो. आणि सवय पडली ना मग तुम्हाला असं एकदम त्यातनं आनंद मिळेल आणि तुम्हाला असं वाटणार की नाही आता हे करायचं. तर महिना होत आलं माझं योगा क्लासेस चालू आहेत आणि मी ते काही कारणास्तव बंद केलं नाही. आता माझं टायमिंग तर इतकं हे झालं आहे ना, म्हणजे जुळता जुळत नाही. तर सकाळी पहाटे चारचा असतो योगा क्लास, नंतर सहा ते सात असतो, नंतर आठ ते नऊ असतो, पण माझं ते टायमिंग बसतच नाही. मी त्यांच्याकडून रेकॉर्डिंग घेते आणि पण करतेच तो साडे दहा ते साडे अकरा योगाला मी वेळ देतेच ताईंनो. तर तुम्हालाही कोणती आवड असेल ती नक्की करा. तर आता जवळजवळ ताईंनो दीड वाजला आणि दीड वाजता मी किचनमधली फरशी पुसून म्हणजे the end कामाचा करत आहे. आणि असू दे, सगळं आपल्यालाच करायचं आहे तर आपल्याही आवडीनिवडी त्यात करत गेलं पाहिजे असं मला वाटतंय. ह्या गोष्टी आता मलाच करायच्या होत्या, मग त्या बारा वाजता करून मी रिकामी बसली काय आणि एक वाजता मी करून बसली काय, तर ते माझंच रुटीन आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?